नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो होतो आज हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजारात असं बेस्ट पैकी दावण आहे, तब्बल तीस बैल जोडी आहे. तर मित्रांनो, सगळ्यात छोटा जर म- म- व्यापारी जर म्हणलं तर ह्या पहा, सगळ्यात छोटा आहे आणि चांगल्यापैकी व्यापार करतो, मस्तपैकी शेतकऱ्यांना अशा स्वस्तमध्ये बैल जोडी देतो. तर आपण त्यांच्याकडून आज पाहणार आहोत बैल किंमत किंवा त्यांची माहिती. तर चला पाहूया. हा आदत आहे का?
हो.
किती किती आपलं अं, कसं आहे, कामाला चालू आहे का?
साऱ्या बोली.
सगळ्या कामाला चालू आहे?
हो.
टांग्याला त्याला रेसला एकांबर चाललेला होता का?
हो हो. नाही, रेसवानी चालू.
नाही का? बरं बरं. काय किंमत काय सांगितली यांची?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. समजा शेतकऱ्याला पुढे जर फायनल जर द्यायचे असेल तर डिस्काउंट काय?
पस्तीस लाख पस्तीस लाख.
हे पहा मित्रांनो, तर तुम्हाला पाच हजार रुपये ह्या गोऱ्यामागे डिस्काउंट भेटणार आहे. तर ज्यांना कोणाला जर हा घोडा जर आवडत असेल, आदत आहे, सर्व कामाला चालू आहे, जर त्यांना कोणी आवडला असेल तर तुम्हाला पुढील अं, व्हिडिओमध्ये आपण त्यांचा नंबर देणार आहोत. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांची आणि माहिती विचारू शकता किंवा व्यवहार करू शकता. चला, हे किती किती दात आहेत?
हे सहा सहा हजार.
लांबून घे ना असं जरा सगळं दिसलं पाहिजे दोघं. किती किती दात आहे?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा दाती.
हो.
कामाला बट्टा काही शेपटात, पायात, खांद्यात सगळे अं, शंभर रुपयावर बैल देतात का?
साऱ्या बोली. काही नाही. सारे बोली, सारे बोली. ओके. हो.
ओळखीचं समजा ओळख जर दिली देव, काय किंमत सांगितली यांची?
हो हो. पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. समजा शेतकऱ्यांना जर पुढं तर किती द्यायचं आपण?
साठ लाख.
साठ हजार रुपयाला.
हो.
कमी जास्त काहीच नाही ह्याच्यामध्ये, काहीच नाही कमी, डिस्काउंट काहीच नाही.
काही नाही. काही काही नाही.
तर चला पुढे. ही किती किती दात आहेत?
हे चार चार दाब.
मारतेत का?
नाही नाही.
दोन्ही मारित नाहीत?
नाही.
काय फायनल किंमत यांची?
त्यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये फायनल शेतकऱ्यासाठी.
हो. तेवढे फायनल नाही त्याचे.
कित किती किती दाती आहे?
पंच्याहत्तरला फायनल. चार चार.
चार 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 जाती. बर बर. तुम्ही घेतली काही?
हा.
केवढ्याला घेतली?
त्याचे मस्त सांगायला एक पाच.
कुठून आले तुम्ही?
आम्ही चालखडून.
तालखेड,
हम्म.
अं, जिल्हा
बीड.
बीड, तालुका गेवराई.
गेवराई.
नाव काय म्हणले?
शेषराव किशन राठोड.
शेषराव किसन राठोड.
राठोड.
बर बर. किती बैलजोडी घेतले?
दोन घेतलं.
शेतकरीत का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारीत. अं, कुठे आहे तुमची दावण?
दावण तिकडे असते, इथं नाही असते.
अं, नाथापूरला.
हम्म.
नातापूर, पाथरी.
नाथापूर पात्रे. मोठ्या मापाची बैल आहेत का तुमच्याकडे?
हा, पिंपळगाव.
हा, सगळे बैल तुमच्याकडे?
हा आहे.
गोरे?
गोरे आहेत.
बर बर बर. मग कुठं कुठल्या बाजारातून खरेदी करता?
आम्ही साळेगाव करतो, कुठून लांब लांबून आणतो समजा.
हा, कर्नाटकला
जातोच ना.
तिकडं पाथर्डी, चाळीसगाव वगैरे?
नाही, इकडे नाही जात.
इकडे नाही जात. बर बर. चांगले बैल कुठं असतात?
चांगले बैल साळेगावला असते, पातळीला असते.
पाथर्डीला. भरपूर लोक म्हणतात कर्नाटक मधून आणतात, बरोबर आहे?
कर्नाटकमधून आणत नाही.
तुम्ही नाही आणि? बरं बरं, चालतंय. तुमच्याकडे मग सगळ्या प्रकारचे बैल भेटते मला?
हा हो.
हा, शेतीच्या कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
शंभर रुपयावर बैल जोडी सोडणार का?
हा, देतो देतो.
एवढी गॅरंटी? हा, बरं बरं, चालतंय.
हो, काय काही अडचण नाही.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ पंचावन्न तेरा त्रेपन्न.
त्र्याऐंशी झिरो आठ पंचावन्न तेरा त्रेपन्न. बरं बरं चालतंय. मग कुठल्या कुठल्या बाजारामध्ये जर तुम्हाला शेतकऱ्यांना बरेदी बैल खरेदी करायचं असेल तर तुम्ही पाहायला भेटताल किंवा तुमचं अं, बैल जे पाहायला भेटतात?
नाथापूर, पात्री, पातूड, पिंपळगाव.
हां, हे चार ब- ब- बैल बाजार करता का तुम्ही?
हो, हिरापूरमध्ये खरेदी.
मग हिरापूरमध्ये खरेदी विक्री नाही का?
इकडे नाही, इकडे नाही.
हा, कधीच नाही का? कधी मध्ये
आणतोच आणतोच असं म्हणजे जसं माल
म्हणजे प्रत्येक वेळेस जर प्रत्येक मंगळवारी जर हिरापूरमध्ये तुम्हाला जर कॉल केला तर तुम्हाला भेटायचं जर बैल भेटू शकता का?
असतेच ते असते. हा, भेटू शकतो.
हा, एवढे गॅरंटेड बैल असते तुमच्याकडे.
दरवाजा दरवाजा. हो,
चालतंय. मोबाईल नंबर सांगितला?
सांगितलं सांगितलं.
चालतंय. मित्रांनो पाहू शकता त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तुम्हाला. जर त्या जर नाथापूर कुठलं कुठलं गाव म्हणले?
तालखेड.
हा, तालखेड. आणखी नाही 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 बाजारात कुठल्या कुठल्या भेटतात?
हां, नाथापूर, पातूड, पात्री, पिंपळगाव.
हा, या सर्कलचे जर तुम्ही असाल तर अवश्य त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. सांगतो.
ही किती किती दाते म्हणलं?
चार चार.
दोन्ही चार चार. फायनल किंमत?
फायनल पंच्याहत्तर.
फायनल काय म्हणजे शेतकऱ्यांसाठी डिस्काउंट काहीच नाही का या गोऱ्यामध्ये?
फायनल पंच्याहत्तर.
फायनल पंच्याहत्तर. कामाला कसे तर सऱ्या ऊसात चालतील का?
साऱ्या बोलीत. साऱ्या औषध बी चालते, बळीरामला चालते ते.
ऊसात बळीरामला चालते का?
हो.
बरं बरं. फायनल कमी काहीच नाही होणार शेतकऱ्यासाठी.
नाही.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा एकदा.
एक्क्याण्णव बारा बत्तीस तेहतीस एकतीस.
एक्क्याण्णव बारा बत्तीस तेहतीस एकतीस.
बत्तीस तेहतीस एकतीस.
तर या नंबरवर कॉल करून तुम्ही जी बैलजोड तुम्हाला आवडेल त्या अं, बैलजोडीची किंमत त्यांना विचारून तुम्ही त्यांच्या संग व्यव- व्यवहार करू शकता. हा किती दाती आहे?
चार.
चार दाती.
हो.
कामाला गरीब आहे राव, मारीत फिरीत नाही काय नाही.
साऱ्या बोलीत. नाही नाही ते हो.
बरोबर. चार दाती का? काही बट्टा काही अंगात?
नाही नाही ते हो.
शंभर रुपयावर बैल देता का? प्रत्येक जी जोड तुम्हाला समजा जी जोड शेतकऱ्यांना जर आवडेल तर ती बैल जोड समजा ओळखीचे जर असले तर तुम्हाला ती अं, शंभर रुपयात बैल देता का?
हो.
शंभर रुपयावर बैल आपल्याला देणार आहेत. फुल कामाची किंवा सगळ्या कामाची ते गॅरंटी घेत आहेत. जर बैल बैल जर नाही आवडला तर तुम्ही वापस आणून घालू शकता शंभर टक्के. तर चला पुढं. यांची किंमत किती म्हणले?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये.
हो.
फायनल शेतकऱ्यासाठी
चाळीस चाळीस.
सांगाल चाळीस हजार,
हा, पण तुम्हाला द्यायला पस्तीस हजार कोणाला देऊ? पुऱ्या कामाचा बळीराम सगळं चालू होतो.
पस्तीस हजार रुपये.
चार तास बच्चा
बर, चार तास बादशाह.
हे छे जात चार सहा जात आहे.
हे किती दात आहे? ह्याचा जोड जोड नाही
त्याला जोड नाही.
जोड हेच आहे, खालीवर जोड आहे.
का?
हा, पण ते फुटून फुटून विकते.
खालीवर जोड आहे का? ही ह्याची जोड विकलेली का तुम्ही? कुठं दिली ह्याची जोड?
ते तिकडे पडेल बांधला.
दिलाय का लोक ह्याला पुढं?
हा, नेला त्याने.
बर बर. काय किंमत म्हणली ह्याची?
पन्नास हजार.
याचे पंचेचाळीस सांगायला आणि चाळीसला फिक्स.
हम्म पंचेचाळीस हजार रुपये सांगायला आहेत आणि पस्तीस हजार चाळीस हजार रुपये तुम्हाला फिक्स मध्ये, कारण ह्या पण बैलामध्ये तुम्हाला पाच हजार रुपये डिस्काउंट आहे.
चाळीस फिक्स.
तर चला पुढं.
प्रत्येक बैला डिस्काउंट भेटेल.
हम्म शे गोरे
ते ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. दो- किती किती दात येतात? दोन दोन दाती.
दोन दोन
हे पहा, दोन दोन दाती आहेत. असं बेस्ट पैकी जात कोणती जात म्हणते त्याला?
म्हैसूर.
म्हैसूर जात आहे. एकदम देखणी जोड जर म्हणलं तर हे बा म्हैसूर. अं, कशा कशाला कामाला काय काय चालू?
साऱ्या बोली.
सगळ्या कामाला चालू आहेत.
हो.
काय किंमत म्हणले?
पण ऐंशी हजार.
बट्टा काही शेपटात, अंगात, पायात, खांद्यात सगळा तुमच्याकडे.
साऱ्या बोली. साऱ्या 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 साऱ्या. हो हो.
शंभर रुपये बैल देतात का? चालतंय. हे पहा, म्हैसूर जात आहे. असे देखणी बैलजोड आहे. हिरापूर बैल बाजारात तुम्हाला असे कुठंच पाहायला मिळणार नाही. सगळ्यात स्वस्त जर म्हणलं तर हिरापूर बैल बाजार. इथं तुम्ही येऊन यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही यांना व्यवहार करू शकता. तर चला पुढं.
त्याचे तेहतीस.
ह्याची किती?
तेहतीस हजार.
हे पहा, तेहतीस हजार रुपये किंमत आहे. ह्याची जोड?
त्याला जोड नाही.
जोड नाही. विकलाय का?
हो.
बरेच अं, फोडून फोडून विकलेत. काय कारण?
आणि जसं आलं तसं यावं लागत आम्हाला.
जसं असेल तसं समजा दुसऱ्याला जे एक आवडला तर एक द्यायचा. किती म्हणली किंमत?
तेहतीस.
तेहतीस हजार रुपये. समजा शेतकऱ्यांना द्यायला तीस हजार रुपये.
तीस.
याच्यात पहा, ह्या पण बैलामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये डिस्काउंट आहे. डिस्काउंटवर ढिल्लं पाडायचंच नाही. आपल्या हिरापूर बैल बाजार म्हणलं तर इथं भरपूर डिस्काउंट आला, त्यामुळे काही अडचण नाही. कामाला साऱ्या बोली.
साऱ्या बोली. सारा सारा टोटल बोली.
काही घुरं फिरं काही तसलं काय नाही ना?
काय नाही, तसलं काय नाही.
सगळी गॅरंटी तुम्ही घेणार.
सारी सारी सारी.
शंभर रुपयावर बैल चालतंय.
कोणालाच द्यायचं.
चला पुढं.
हे ऐकलेले तिने.
हे विकलेले आहेत का?
हो.
हे कुठं दिला?
हे नेकनूर.
नेकनूरला. केवढ्याला दिला?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपयाला. ह्या पण डिस्काउंट दिला असेल.
हा.
पहा, हे पण नेकनूरमध्ये बैल दिलेला आहे. ह्याच्यामध्ये पण पाच हजार रुपये पुढच्या शेतकऱ्यांना डिस्काउंट सकट दिलेला आहे. हे पहा, असं डिस्काउंटला ढिलच पडायचं नाही. इथं हिरापूरमध्ये खूप भारी डिस्काउंट असतो. ह्यो दिलाय का?
तो पस्तीस दिलेला आहे.
ह्यो पण पस्तीस हजार रुपयाला दिलाय. तर पहा, असे डिस्काउंट सकट चाळीस हजार रुपये किंमत असेल, पाच हजार रुपये डिस्काउंट इथं पण दिलेला आहे. फुल सगळे जर बैल बाजार जर म्हणलं तर फुल इथं डिस्काउंट सकट मिळतो आपल्याला. तर चला पुढं. ह्यो
तो दिलेला आहे पस्तीस हजार.
ह्यो पण पस्तीस हजार रुपयाला. पहा, सर्वात स्वस्त जर बाजार म्हणलं तर हिरापूर बैल बाजार. पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस. सगळ्यात जर भारी जर हायेस्ट असेल तर लाख रुपये अशापैकी बैलजोडी आहेत. तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्याचा वाघ या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.